नमस्कार मित्रांनो, आज आपण गोकुळ टँकरवर ड्रायव्हर असलेले त्यांच्यासोबत थोडी त्यांची जर्नी पाहणार आहोत, त्यांचा प्रवास कसा राहिला. नमस्कार साहेब, तुम्ही तुमचं नाव संपूर्ण आणि गाव कोणतं सांगा.
नमस्कार. माझं नाव संतोष कुमार ओगारे, राहणार दुधगाव, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
तुझं गाव सांगा. अं, तुम्हाला ट्रक ड्रायव्हर बनण्याची प्रेरणा कशामुळे मिळाली?
घरच्या परिस्थितीमुळेच की, म्हणजे कसं होतं, घरची परिस्थिती बेकार होती, शिक्षणामुळे तेवढं हे नव्हतं, त्यामुळे यात यावं लागलं.
घरच्या हा ड्रायव्हिंग क्षेत्रात तुमची सुरुवात कशी झाली व कधी झाली?
मी ब्याण्णवला शाळा सोडली, हा एकोणीसशे ब्याण्णवला शाळा सोडली नववीतनं.
एकोणीसशे ब्याण्णव. हा,
तिथनं शाळा सोडून परत मी उसा गाडी गेलो.
उसाच्या गाडीवर का?
तिथनं किन्नर की सात वर्ष करून परत उसा गाडीत चार वर्ष केली, परत त्या क्षेत्रात उ- उतरलो.
हा, ट्रकवर का ट्रायली का?
नाही, ट्रकवरच.
ट्रकवर उसाच्या.
हा,
हा, तुम्ही पहिल्यांदा कोणती गाडी चालवली होती?
मी अं, हीच उसा गाडी चालवली.
उसाची, उसाचा ट्रक.
हो, उसा ट्रक चालवली.
जेव्हा तुमचा खूप लांबचा प्रवास असतो त्यावेळी तुम्ही मनोरंजन कसे करता? म्हणजे आता मुंबईला जाताय म्हटलं ना गाडी, मग कसं टाइमपाससाठी आपली गाणी वगैरे का पॅसेंजर वर गप्पा मारतात
हो हो हो, पॅसेंजर गप्पा मारणे जाणे हेच की.
हेच काय?
हो,
आता आपली गाडी कुठून आली?
मी वाशीला खाली गोकुळला खाली करून आलो चांदपाड्याला.
हा हा, आता कोल्हापूरला काय?
आता गोकुळ कोल्हापूरला गोकुळ झाला. हो,
किती लिटर दूध बसतं याच्यात?
हे तेवीसशे पाचशे टाकी आमची.
तेवीस पाचशेची काय?
हा,
म्हणजे कुठल्या कुठल्या रूटला तुम्हाला गाडी चालवायला आवडते? तिकडं
तो मुंबई कोल्हापूरच की.
मुंबई कोल्हापूर चांगला आहे.
हो,
रस्त्यावर तुम्हाला गाडी चालवत असताना सर्वात मोठे आव्हान कोणते आहे? म्हणजे
हे फोर व्हीलर लेणे, पुढे ब्रेक मारणे, टू व्हीलर कट मारणे, हे मोठा आव्हान, बाकी काय नाही.
हा, मोठं आव्हान. बाकी काय?
नाही,
ड्रायव्हिंग करताना तुम्हाला कधी ऍक्सिडेंटचा अनुभव आला आहे का? स्वतः नाही पण बघितलाय का एखादा?
हा बघितलं की.
म्हणजे एखादा सांगू शकताय का थोडक्यात?
आता कालची गोष्ट आहे इथं याला म्हणजे उंबराच्या मागल्या अंगाला अं, ते मी त्या पाठी होतो, फोर व्हीलरवाला राईटच्या पट्ट्यात होता, टू व्हीलरवाला पूर्ण लेफ्टच्या पट्ट्यात होता.
हा हा हा
तर मागणं फोर व्हीलर जोरात आला, राईटच्या पट्ट्यात होता आणि एकदम लेफ्टला वाढला, लेफ्टला वाढला आणि त्याला पंपावर जायचं होतं डिझेल टाकण्यासाठी, ती मागं बघितलं नाही, पोलवरला उडवलं जरा.
हा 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 होय, वाचला का कसं काय?
हा, कालची घटना आहे. म्हणजे काय हे झालं सर, म्हणजे हा
तोडफोड तोडफोड झाली. तुम्ही एकोणीसशे ब्याण्णव ला म्हणला ना, त्यापासून आता दोन हजार चोवीस पर्यंत काय काय बदल तुम्हाला वाटतात?
हो, बरे तेव्हा गाड्या हे होते म्हणजे पाट्या होत्या आमच्याकडं, अं, त्याची ताकद कमी हे म्हणजे होतं.
हा हा,
आता गाड्या काही फॅसिलिटी व्यवस्थित आले पाहिजे वाल्याने.
ड्रायव्हरला एवढा ताप नाही, म्हणजे कसं निवांत थोडस पहिल्यापेक्षा.
नाही ते आता हा हो,
पहिलं कसं पॉवर स्टेअरिंग पण नव्हतं ना, लोड वाढायला लागायची ती.
साधे स्टेअरिंग होतं, हवा होतं. हो हो, आता काय नाही, आल्याच पाहिजे.
इलेक्ट्रिक किंवा गाड्या आल्या ती, मग त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? ह्या- ही जर समजा इलेक्ट्रिक केली तर चालू शकते का याच्यावर? एवढा लोड ओढू शकते?
लोड वाढणं शक्य नाही, नाही शक्य.
शक्य आहे का नाही शक्य? नाही शक्य.
ही आता टोटल छत्तीस टन सातशे किलो आमचं, टोटल दुधा सगळं छत्तीस टन सातशे किलो.
किती? होय, एवढं नाही ओढू शकत एन एच गाडी.
नाही ओढलं ना, जरी ओढलं तर चढा वेळेला पिकअप घेणार नाही एवढे, नाही घेणार.
हा, नाही ना. ट्रक ड्रायव्हर या क्षेत्रात जो कोणी येण्याचा विचार करत आहे त्यांच्यासाठी तुमचा सल्ला काय असेल?
शो धंदा तसा चांगला पण आहे, वाईट पण आहे. आणि चांगले चार पैसे, बाकीचं काय नाद कुठलं नसलं की चार पैसे राहतात, नाही असं नाही.
कसं काय चांगलं आहे? हा हा हा. आणि वाईट कशामुळे?
वाईट मग ते बाकी पन्नास नाद लागले ते पैसा आहे पण राहत नाही, घरी पण जात नाही.
हा हा हा.
हे चांगला पण तेवढं, वाईट पण तेवढंच आहे. पण शहाणे असल्याने ह्या धंद्यात येऊ नये.
तुम येऊ नाही काय?
परिस्थितीचा मारा होतो म्हणून आम्ही या धंद्यात आलोय.
हा, म्हणजे तुम्हाला दुसरीकडे कुठला पर्याय नव्हता भाऊ, म्हणून आपलं म्हणले काहीतरी करायचं उदरनिर्वाहासाठी आपलं आले.
नव्हता आलो इकडे.
ट्रक ड्रायव्हर बद्दल लोकांचा गैरसमज काय आहे?
एक ते ड्रायव्हर शिक्का पडलाय, ड्रायव्हर एक दारू पितो, व्यसनी आहे.
व्यसनी.
पण आता या नवीन पिढीला एक ड्रायव्हर सुपारी खाऊन सुद्धा खात नाहीत.
हा, होय.
हो, म्हणजे सेफ्टी असते ती सुपारी खान आहे ते ते एक मागल्या मागली पिढी गेली ना, ती व्यसनीच्या आहार गेले इकडे तिकडे, मग ती एक केले की दहा बघा येते, असा विषय आहे.
हा, सेफ्टी. हा हा हा, बरोबर. हा, ट्रक ड्रायव्हर रस्त्यावर एकमेकांना कसा आधार देतात?
आता म्हणजे आता बाबा काय ते टायर पंक्चर झाला किंवा ऍक्सिडेंट झाला, हे झाला, ते एकमेकाला थांबून ते विचारपूस करून आपलं लागणार जॉक लागू दे, टॉमी लागू, काय जर लागलं का तर देऊन मदत करतो.
हा, थोडी मदत करतात.
आपल्या हाताने चिपटीने मदत करतो.
धन्यवाद साहेब. धन्यवाद साहेब माहिती दिल्याबद्दल.
गाडी नंबर येत नाही, गाडी नंबर येत नाही,
दिसतंय.
वरलं बोर्ड पण यायला पाहिजे.